मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार, किती पगार वाढणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या दिशेने पावले उचलली आहेत. किंबहुना मोदी सरकारने आठवा वेतन आयोगाची स्थापना करण्याची घोषणा सुद्धा केलेली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना नियोजित वेळेत आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. सध्याच्या सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झाला असून नवीन आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू होणे अपेक्षित आहे. वेतन आयोगाचा आतापर्यंत इतिहास पाहिला असता प्रत्येक दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू होतो. त्यानुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू झाला की त्यानंतर महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठीही आठवा वेतन आयोग लागू करण्याची प्रक्रिया सुरू होईल. दरम्यान सातव्या वेतन आयोगानंतर आता कर्मचाऱ्यांना वेतनवाढीची उत्सुकता लागून राहिलेली आहे. म्हणून आज आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांचा पगार नेमका कितीने वाढणार, त्यांना आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होणार या संदर्भात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार पहा मित्रांनो, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा सव्वीस पासून लागू होईल असे निश्चित मानले जात आहे. त्यानंतर राज्य सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठीही वेतन आयोग लागू करण्याचा विचार करेल. यासाठी सुमारे एक वर्षाचा कालावधी लागू शकतो असा अंदाज जाणकार लोकांकडून वर्तवला जात आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पासून राज्य कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग प्रत्यक्षात लागू केला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी दोन हजार सत्तावीस मध्ये सुरू होईल. मात्र त्याचा लाभ हा केंद्राप्रमाणे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मिळणार आहे. तसेच त्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनचा फरक देखील देण्यात येईल. किमान वेतन किती वाढणार पहा मित्रांनो, सध्या सातव्या वेतन आयोग लागू असताना केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे अठरा हजार तर राज्य कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे पंधरा हजार आहे. आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पट वाढ अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ पगारात छत्तीस हजार होण्याची शक्यता आहे, तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे तीस हजार पर्यंत वाढू शकते. म्हणजे आठवा वेतन आयोगामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार दुपटीने वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.